हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत मेथीची रश्श्याची भाजी. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी भाजी झालेली आहे. तर एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, तर लगेच बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर शेंगदाणे घेतलेत बघा अर्धी वाटी, त्यानंतर मिरच्या घेतल्यात, जसं आपल्याला तिखट हवं आहे तसं मिरच्या घ्यायच्यात आणि एक ते दोन किंवा दोन तीन लसणाच्या पाकोळ्या घ्या. तर हे सगळं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी टाकून त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, तर जरासं असं जाडसर ठेवायचं आहे सारण आणि कट करून घ्यायचं आहे. बघा मेथी कट करून घ्यायची आहे. आता आपल्याला मेथी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याला कट करूया. थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे त्याच्यामध्ये. आता फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी तेल घेतले आणि एक ते दोन लसणाची पाकोळी कट करून घेतली आहे, जास्त नाही घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण वाटून जे घेतलं होतं, वाटण बनवले ते टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. तर मसाला एकदम छान असा परतून परतून घ्यायचा आहे, बाजूने तेल सुटलं पाहिजे बघा. मसाला एकदम छान परतून झाला आहे. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि व्यवस्थित खळखळ खळखळ मस्त पाच मिनटं उकळू द्यायचे आणि नंतर वरतून भाजी टाकून घ्यायची. आणि तुम्हाला जसा रसा हवा आहे तेवढं पाणी टाकून घ्या. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. एक पाच मिनटं भाजी चांगली शिजू द्यायची आहे रटरटून. त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी घ्या किंवा पोळीसोबत पण खूप छान लागते आणि भातासोबत पण छान लागते. तर नक्कीच रेसिपी करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी भाजी आपली रेडी झाली आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.